नमस्कार, सर्व भक्तांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येक भक्ताच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत, प्रत्येक भक्ताचं निरोगी जीवन राहावं हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना आहे. दुःख हे प्रत्येकालाच आहे, परंतु त्या दुःखावर जो मात करतो तो खरा स्वामी भक्त आहे. जीवनामध्ये तुम्ही स्वतः किती आनंदी आहात यापेक्षा तुमच्यामुळे किती लोक आनंदी आहेत हे जास्त महत्त्वाचं असतं. म्हणून जेव्हा कोणी स्वामींची भक्ती करतो तेव्हा तो फक्त स्वतःचाच विचार करत नाही, तर स्वतःसोबत इतर स्वामी भक्तांचा देखील विचार करत असतो. जे भक्त आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये shri swami samarth type करा. जेव्हा जेव्हा तुम्हाला वेदना असह्य होतील, दुःख सहन होणार नाही, तेव्हा तेव्हा स्वामी तुम्हाला कोणत्याही रूपात येऊन मदत करून जातील. स्वामींची अनेक रूपं आहेत, स्वामींचे अनेक देवदूत आहेत. ते देवदूत येऊन तुम्हाला कोणत्याही क्षणी मदत करू शकतात. फक्त विश्वास आणि श्रद्धा असायला हवी. शेवटपर्यंत जर तुमचा विश्वास आणि श्रद्धा टिकली तर तुम्ही स्वामींच्या चरणी स्थान मिळवू शकता. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त स्वामी भक्त व्हायला हवं. जेव्हा आपण स्वामींचं चरित्र वाचत असतो, जेव्हा आपण स्वामींचे 11 गुरुवार करतो, ज्यावेळेस आपण स्वामींचे पुस्तकं वाचतो, तेव्हा आपल्या मनावरती एक पॉझिटिव्ह एनर्जी असल्यासारखं वाटत असतं. एक सकारात्मक ऊर्जा ही आपल्या जीवनाला कशी कलाटणी देऊ शकते हे अनेक स्वामी भक्तांना अनुभवातून समजलं आहे. म्हणून असं समजू नका की काही होत नाही, सर्व काही होतं, सर्व काही बदलतं. फक्त मनापासून ती इच्छा असायला हवी. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीचा ध्यास घेता तेव्हा ती गोष्ट शेवटपर्यंत नक्की त्याचा पाठपुरावा करा, तुम्हाला त्याचं फळ नक्की मिळेल. परंतु आपल्या अनेक भक्तांमध्ये असा संभ्रम असतो की थोडे दिवस भक्ती करायची, काही अनुभव आला नाही किंवा काही रिझल्ट आला नाही की मग नंतर भक्ती करणं सोडून द्यायचं. हो, आपण स्वामींचे भक्त आहोत. जेव्हा केव्हा आपल्यासोबत काहीच घडत नसतं तेव्हा आपल्याला असं वाटतं की स्वामी काहीच करत नाही, परंतु जेव्हा काहीतरी घडतं तेव्हा आपल्याला असं वाटतं की हो, स्वामी आहे. परंतु ज्याच्या आयुष्यात काही घडतही नाही तरी त्याचा विश्वास आहे, तो खरा स्वामी भक्त आहे. फक्त अनुभव आला म्हणून भक्ती करायची तर असं नाही. अनुभव येवो अगर ना येवो, जो शेवटच्या श्वासापर्यंत भक्ती करत राहतो तो माणूस खरंच मनापासून स्वच्छ माणूस असतो.
त्याच्या मनात कुठला स्वार्थ नसतो, तो स्वार्थापोटी भक्ती करत नसतो. तो फक्त देवाची मनापासून भक्ती करतो, त्याच्याकडून कुठलीच इच्छा तो मागत नाही. तो खरा स्वामी भक्त असतो. मान्य आहे, आपल्या मनुष्य जीवनामध्ये दुःख असतात आणि देवाकडे मागितल्याने काही आपण छोटं होत नाही. जेव्हा आपले आईवडील आपल्याला लहानचं मोठं करतात तेव्हा ते आपल्यासाठी किती कष्ट सहन करतात आणि आपण त्यांच्याकडे जे हवं ते मन मोकळ्याने मागू शकतो. तसेच आपले स्वामी समर्थ आपल्या माऊलीप्रमाणे आहेत, म्हणून त्यांच्याकडे मागायला अजिबात लाजायचं नाही, परंतु फक्त स्वतःचा स्वार्थ साधायचा नाही, तर स्वतःच्या इच्छेबरोबरच इतरांच्या मनाचा देखील विचार करायचा. जर तुम्ही इतरांचं वाईट देवाकडे मागत असाल तर कृपया मागू नका. तुमच्यासाठी जे मागायचं ते मागा, परंतु इतरांचं वाईट करून तुमचं भलं करण्याचा विचार मनामध्ये सुद्धा आणू नका, कारण हा विचार सर्वात वाईट आहे. दुसऱ्यांचं वाईट करून आपण कधीच मोठं होऊ शकत नाही, ही गोष्ट तुम्हाला मान्य करावीच लागेल. कारण जेव्हा तुम्ही दुसऱ्यांचं वाईट करण्याचा विचार देखील मनात आणाल तेव्हा तुमचं काहीतरी वाईट झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ही सर्वात गंभीर बाब आहे. तुम्हाला ही गोष्ट मी पुन्हा पुन्हा सांगतो आहे, याचं कारण हेच आहे की आपल्या अनेक भक्तांच्या मनामध्ये अशा इच्छा असतात की शेजारचा जो माणूस आहे तो माझ्या पुढे चालला आहे, मग तो माझ्या पुढे जाऊ नये म्हणून आपण त्याला मागे खेचण्याचा प्रयत्न करतो. आपल्या मनातून असं वाटतं की अरे त्याने नवी गाडी घेतली, त्याने नवीन बंगला बांधला, त्याने जमीन घेतली, हे आपल्या मनाला टोचत असतं. हे टोचणं अगोदर थांबवावं, कारण जर तुम्ही इतरांच्या प्रगतीवरती जळत असाल, ती प्रगती तुम्हाला देखवत नसेल तर तुम्ही या भक्तीच्या काबिल नाही. दुसऱ्याची प्रगती झाली तर होऊ द्या, आपण त्याच्यामागे प्रगती करा. तो पुढे चालला तर त्याला जाऊ द्या, आणखी त्याला मदत करा, पुढे जाण्यासाठी हेल्प करा. ही आपण खरी स्वामी भक्तीतून शिकतो. हे तुम्हाला या स्वामी भक्तीतून शिकायला मिळत आहे. जो दुसऱ्याची प्रगती रोखण्याचा प्रयत्न करतो त्याची प्रगती आपोआप थांबते, कोणाला थांबवायची देखील गरज पडत नाही. आपण जर कोणाला फसवलं तर आपोआप आपण कुठेतरी फसलो जातो. आपण जर कोणाला संकटामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला तर आपण त्या स्वतः त्या संकटामध्ये अडकवत असतो, हे तुम्हाला माहीत नाही. तुम्हाला असं वाटत असेल की काही केल्याने काहीच होत नाही, जसं भक्ती केल्याने तुम्हाला चमत्कार दिसतो तसं कोणाचा तरी वाईट केल्याने तुमचं वाईट नक्की होतं, हे विसरू नका. जशी नाण्याची एक बाजू तुम्ही बघता तशी दुसरी बाजू देखील बघा. जेव्हा आपण काहीतरी चांगलं करतो तेव्हा आपल्यासोबत काहीतरी चांगलं घडतं, तसंच आपण जेव्हा वाईट करतो तेव्हा आपल्यासोबतही काहीतरी वाईट घडत असतं, हे आपल्या स्वतःच्या मनाला सांगा.
आजचा संदेश तुम्हाला यासाठी सांगत आहे की अनेक भक्तांच्या हातून अशा चुका होत आहे. अशा चुका होऊ नये, अशा चुकांपासून तुम्हाला सावध करावं हीच आमचा महत्त्वाचा हेतू आहे. प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी कारण असतं. जर तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी चुकीची गोष्ट झाली तर त्यामागे नक्की काहीतरी कारण असेल, म्हणूनच ती गोष्ट झाली. गोष्ट चांगली होऊ द्या किंवा वाईट होऊ द्या, तिच्या मागे काही ना काही कारण दडलेलं असतं. ते कारण एकदा तुम्हाला समजलं की तुम्हाला त्याचा हेवा वाटणार नाही. आपल्याला असं वाटतं, अरे माझ्या घरातून अमकी व्यक्ती निघून गेली, तमकी व्यक्ती निघून गेली, ही व्यक्ती मला सोडून गेली, ती व्यक्ती मला सोडून गेली, परंतु त्यामागे काहीतरी रिझन असतं. देव असं तुम्हाला कोणाला तुमच्या जीवनातून काढून टाकणार नाही किंवा आणणार नाही. तुमच्या जीवनात देवाने कोणाला तरी आणलं तर तुमच्या चांगल्यासाठीच आणलं असेल, आणि तुमच्या जीवनातून कोणाला तरी लांब केलं तर ते चांगल्यासाठीच केलं असणार आहे. म्हणून प्रत्येक गोष्ट पॉझिटिव्ह थॉटने एकदा विचार करून बघा, तुम्हाला प्रत्येक गोष्ट चांगली वाटेल. आपलं मन आपल्याला गोष्टी वाईट आहे की चांगल्या आहे हे ठरवतं. म्हणून मनाला जर तुम्ही पॉझिटिव्ह बनवलं तर तुम्हाला प्रत्येक गोष्ट चांगली वाटेल. आणि जेव्हा तुमच्या मनाला पॉझिटिव्ह विचारांचा सवय लागेल तेव्हा तुम्ही कुठल्याही गोष्टीमध्ये मागे राहणार नाही. ही गोष्ट तुम्ही एकदा नमूद करून ठेवा. दुसऱ्याचं चांगलं केलं तर आपलं स्वतःचं चांगलं होईल, दुसऱ्याचं वाईट केलं तर आपलं वाईट होईल. दुसऱ्याला मदत केली तर देव आपल्या मदतीसाठी माणसं पाठवतील. आपण जर दुसऱ्याला काहीतरी चांगले विचार दिले तर आपल्याला चांगले विचार ऐकायला मिळतील. दुसऱ्याच्या प्रगतीमध्ये आपण थोडा हातभार लावला तर आपल्या प्रगतीमध्ये देखील दुसरं कोणीतरी हातभार लावेल. दुसऱ्यासाठी संकटाचं जाळं गुंफलं तर आपल्याही जीवनात संकटे येतील. दुसऱ्याचा वाईट विचार केला तर आपल्यासोबत देखील वाईट घडेल. म्हणून या जीवनामध्ये तुम्ही जसं पेराल तसंच पाठीमागे उगवणार आहे हे कधीच विसरू नका. म्हणून लक्षात ठेवा, दुसऱ्याचं चांगलं केलं तर तुमचा बरोबर चांगलं होणार आहे हा विचार शेवटच्या श्वासापर्यंत मनामधून जाऊ देऊ नका. जे आहे ते हेच सत्य आहे, स्वामी हेच सत्य आहे, बाकी काहीच सत्य नाही. म्हणून स्वामींच्या या गुणांचं पालन करा, तुम्हाला सर्व काही योग्य तेच मिळेल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जे भक्त नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.